ling puran. लिंगपुराण हे एक प्रकारचे शिवपुराणच होय. या पुराणात शिवरूप, शिवव्रते इत्यादींचे विवेचन कथास्तोत्राच्या रूपात केलेले आढळते. शिवशंकर यांनी अग्निलिंगात प्रवेश करून मानवी ध्येय, सद्गुणसंपत्ती, सदाचार, शिवव्रते, योगोपचार, पशुपात योग इत्यादींचे विवेचन केलेले आहे. त्यामुळेच त्याचे नाव लिंगपुराण असे पडले. हे पुराण पूर्वार्ध व उत्तरार्धात विभागलेले असून पूर्वार्धाचे एकशे आठ तर उत्तरार्धाचे पंचावन्न अध्याय आहेत. तसेच या पुराणाचे दुसरे विशेष म्हणजे या पुराणात बौद्ध अवताराचे उल्लेख आलेले आहेत. या पुराणात शिवमहिमा वाढविण्यास बरीच मदत केलेली आहे. या पुराणात शिवाचे अवतार अठ्ठावीस सांगितले आहेत. शिव व लिंग यांचे संदर्भात सर्व ब्रह्मांडाची मांडणी करणारे हे पुराण शाक्तपंथीयांना फारच जवळचे वाटते. इतकेच नव्हे तर पाशुपतमंत्र, तंत्र, पाशुपततत्त्व इत्यादींमुळे पाशुपतांना ते आपलेसे वाटते. वरील तांत्रिक भागाशिवाय योगमार्ग, मूर्तिपूजा, शिवाची विविध रूपे, शिवशंकराची शक्ती इत्यादी विषयांनी हे पुराण समृद्धशाली झालेले आहे. इतर पुराणाप्रमाणेच या लिंगपुराणात सुद्धा काही अत्यंत महत्त्वाचा महत्त्वाच्या कथा, आख्याने, सृष्टीची उत्पत्ती, आदर्श आचारधर्म, तत्त्वज्ञान, श्याममहात्म्य इत्यादींचा सुंदर आविष्कार आढळून येतो. याशिवाय दधीचसृष्टी व राजा क्षुप यांच्यातील वैमनस्य, नंदिकेश्वराची उत्पत्ती, ध्रुवाचे आख्यान, ययातीचे चरित्र, अंधकासुरास गाणपत्य पदवी, जालंधराचा वध, दक्षराजाच्या यज्ञाचा विध्वंस, मदनदहन उमेचे स्वयंवर, विघ्नेश्वराची उत्पत्ती, उपमन्युचरित्र, अंबरीश राजाचे चरित्र, लक्ष्मी व अलक्ष्मी यांच्या कथा, पराशरास मद वरदान, त्रिपुरासुराचा नाश अशा अनेक नावा कथांनी हे पुराण नटलेले आहे. या पुराणातील काही लक्षणीय कथांचा निर्देश करणे गरजेचे वाटते. त्या कथा पुढीलप्रमाणे आहेत. दधीच व क्षुप. ब्रह्मदेवाचा पुत्र क्षुप व च्यवनपुत्र दधीच यांची दाट मैत्री होती. परंतु एकदा त्यांच्यात वाद सुरू झाला. क्षत्रिय श्रेष्ठ की ब्राह्मण श्रेष्ठ हे त्यांच्या वादातील स्वरूप होते. क्षुप दधीचीला म्हणाला, मी क्षत्रिय, मी राजा म्हणून भगवान विष्णूचा अंश आहे, तेव्हा तू मला पुण्य मानावे. उलट दधीचीला वाटायचे की आपणच श्रेष्ठ आहोत. क्षुपाचे वरील विचार ऐकून दधीचीस राग आला व रागाचे भरात त्याने क्षुपास एक ठोसा मारला. परिणामतः राजा क्षुपसुद्धा संतप्त झाला व त्याने वज्राने दधीचीचे तुकडे केले.
प्राणोत्क्रमणापूर्वी दधीचीने शुक्राचे स्मरण केले. तेव्हा प्रसन्न होऊन शुक्राने दधीचीला संजीवनी मंत्राने जिवंत ठेवले व त्याला ॐ त्र्यंबकं यजामहे हा शिवमंत्र दिला. त्या मृत्युंजय मंत्राने दधीचीने शिवशंकर यांना प्रसन्न करून घेतले. त्यामुळे दधीची अमर झाला. एवढे होऊन त्याने मनातील क्षुप क्षुपाबद्दलचा राग निवळलेला नव्हता. तो तडक क्षुपाकडे गेला व त्याच्या मस्तकावर दधीचीने लाथ मारली. तेव्हा क्षुपाने आपले वज्र दधीचीवर फेकले. परंतु शिवकृपा व मृत्युंजय मंत्रामुळे दधीचीच्या बाबतीत तो आता निष्फळ ठरले. त्याचा हा प्रभाव पाहून क्षुप श्रीविष्णूला शरण गेले. तेव्हा विष्णूने आपले सुदर्शन चक्र दधीचीवर सोडले, परंतु ते सुद्धा निष्प्रभ ठरले. तेव्हा दधीची श्रीविष्णूला व क्षुपाला म्हणाला, मी शिवभक्त असल्यामुळे मला आता कुणाचेच भय राहिले नाही. क्षुपास आपली चूक उमगली व तो दधीचीला शरण गेला. म्हणाला, दधीची देवा, मी जे काही केले ते चुकीचे होते. त्याबद्दल मी तुझी क्षमा मागतो. तू रुद्राचा भक्त असल्यामुळे भगवान विष्णू वा इतर देव तुझे काहीच वाईट करू शकणार नाही, हे मला मान्य आहे. तेव्हा मला जे समजू शकले नाही तेव्हा मला ते समजू शकले नाही. तेव्हा क्षुपाचे ते बोलणे ऐकून दधीचीने क्षुपाला क्षमा केली. येथे क्षत्रिय श्रेष्ठ की ब्राह्मण श्रेष्ठ याचा निकाल तर लागलाच, परंतु त्याचप्रमाणे श्रीविष्णूपेक्षा शिवश्रेष्ठ हे शिवपुराणाचे पालनपद या लिंगपुराणाने सोडले नाही. नंदीची कथा. शिलादाने जवळपास हजार वर्षे तपश्चर्या करून शिवाकडून एका पुत्राची प्राप्ती करून घेतली. त्या पुत्राचे नाव नंदी असे ठेवण्यात आले. केवळ सातव्या वर्षीच त्याला वेदशास्त्र अवगत झाली होती. परंतु ज्योतिषांनी तो अल्पायू असल्याचे वर्तविले. त्यामुळे आई-वडील व सर्व नातेवाईक दुःखी कष्टी झाले. मग शिव प्रसन्न होऊन म्हणाले, नंदीस मी आपला पुत्र मानले आहे, तेव्हा त्याला आता मृत्यूची भीती नाही. हा शिवकृपा व शिवमंत्राचाच प्रभाव दिसून येतो. उपमन्यू. उपमन्यू हे एकदा ना मातेजवळ खीर माग उपमन्यूने एकदा मातेजवळ खीर मागितली असता तिने आपल्या गरीब परिस्थितीमुळे गाईचे दूध न घेता पाण्यात पीठ कालवून दिले. तेव्हा उपमन्यू आईस म्हणाला, माते, ही खीर नाही, खीर कधी अशी असते? उपमन्यू अतिशय कष्टदायकरित्या बोलत होता. त्याने त्या यापूर्वी मामाचे घरी उत्तम दुधाची खीर खाल्ली होती. तेव्हा आईने त्याला आपल्या जवळ घेतले, त्याचे मस्तक हुंगले, त्याचे डोळे पुसत माता त्याला म्हणाली, पुत्रा, स्वर्गात पाताळात गायी असतात. तेव्हा शिवाची भक्ती केली तर ते संतुष्ट होऊन राज्य, स्वर्ग, मोक्ष, क्षीरयुक्त भोजन देतात. अन्य देव प्रसन्न झाले तरी ते सर्व मिळणार नाही. केवळ शिवच देऊ शकतात. परंतु आपण तर कधी शिवाची पूजा केली नाही. विष्णूची पूजा केली, पण त्याचे फळ मिळत नाही. तेव्हा उपमन्यूने मातेस प्रणाम केला व म्हणाला, माते, हा महादेव असतो तरी कुठे? तू शोक करू नकोस. मी त्या शिवाची भक्ती करून क्षीरसागरच प्राप्त करून घेईन. असे म्हणून त्याने तपश्चर्या सुरू केली. तो हिमालयात गेला. तेथे केवळ वायुभक्षण करून खडतर तपश्चर्या केली. त्या तपश्चर्येने सर्व जग उद्ध्वस्त होईल की काय अशी भीती निर्माण झाली. भगवान विष्णू शिवाकडे गेले व सर्व परिस्थिती समजावून सांगितली. तेव्हा शिवशंकर हत्तीवर आरूढ होऊन उपमन्यू ज्या वनात तपश्चर्या करीत होता तेथे आले. त्यावेळी भगवान शिवाने इंद्राचे रूप धारण केले होते. त्या इंद्रदेवांना प्रणाम करून उपमन्यू म्हणाला, आज माझा हा आश्रम फार पवित्र झाला आहे. त्यावेळी ते इंद्रदेव स्वतः सूर्य तथा इतर देवांसह हजर झाला होता. तेव्हा इंद्राच्या रूपातील महादेव उपमन्यूला म्हणाले, हे सुव्रता, मी तुझ्या तपश्चर्येने प्रसन्न झालो आहे. तेव्हा तुला काय हवे असेल ते माग. तेव्हा उपमन्यू म्हणाला, मी केवळ शिवाच्या परमभक्तीनेच वर भक्तीचे वरदान प्राप्त करू इच्छितो. तेव्हा इंद्ररूपातील शिवाला कष्ट झाले व म्हणाले, समस्त देवांना मी वंदनीय आहे. मी इंद्रदेव आहे. तेव्हा तू माझा भक्त हो. मी तुला सर्व काही देईन. त्यामुळे तुझे कल्याणच होईल. त्या निर्गुण रुद्राची भक्ती तू सोडून दे. तेव्हा उपमन्यू म्हणाला, आपण इंद्राचे रूप धारण करून येथे आला आहात हे मी नीट जाणले आहे. परंतु आज माझ्या लक्षात आले की मी मागील जन्मात काही पाप केले असेल म्हणूनच मला आज शिवाची निंदा ऐकावी लागली. अशी निंदा ऐकल्यानंतर देहत्याग हेच प्रायश्चित्त आहे असे म्हणून उपमन्यूने आपला देहत्याग करण्यासाठी अग्नीचे ध्यान केले. शुक्ल इंधनाप्रमाणे तो दग्ध होण्यास सिद्ध झाला. अशा निश्चयाच्या भक्तास पाहून शिवशंकरांनी मोठ्या सौम्यतेने त्याला जवळ केले. तसेच इंद्ररूपी शिवावर सोडलेल्या अथर्वास्त्राचा चंद्रिल नावाच्या गणांनी संहार केला. त्यानंतर भगवान शिवाने स्वतःचे रूप धारण केले. बालचंद्राने युक्त असे स्वतःचे रूपांतर आजूबाजूला चारही दिशांना क्षीराच्या सहस्रधारा, क्षीरोदसागर, दधी व घृत यांचे अर्णव, भक्ष्य भोज्य पदार्थाचे समुद्र, अपूपाचे पर्वतादी शोभून दिसत नाही.
भगवान शिवशंकर उपमन्यूला म्हणाले, वत्सा, महाभागा, तू या पदार्थांना पाहा व त्यांचा मनसोक्त उपभोग घे. ही पार्वती तुझी माताच आहे. मी आजपासून तुला पुत्र मानला आहे. हा क्षीरोदधी मी तुलाच अर्पण केला आहे. हे सर्व आसमंतातील दूध, मध, दही, घृताचे समुद्र, अमुपाचे पर्वत, भक्ष्य व भक्ष्य पदार्थांचे समुद्र मी तुलाच अर्पण केले आहेत. समस्त जगताचा पिता महादेव आज तुला पिता म्हणून, तर जगज्जननी माता पार्वती ही तुला माता म्हणून प्राप्त झाली आहे. आता तू कसलाच संकोच करू नकोस. मी तुला अमरत्व दिले आहे. शाश्वत असे गाणपत्यपदही तुला दिलेले असून त्याशिवाय तुला जे हवे आहे ते तू माग. मी तुला हवे ते सर्व काही देईन. आता कसलीच शंका मनात बाळगू नकोस. भगवान शिवशंकरांनी त्याला आपले जवळ ओढून घेतले, त्याचे मस्तक हुंगले व त्याला पार्वतीचे स्वाधीन केले. माता पार्वतीने संतुष्ट होऊन त्याला योगैश्वर्य व ब्रह्म या विद्या प्रदान केल्या. तेव्हा उपमन्यूने जगदंबेपासून सदाकुमारत्वाची प्राप्ती करून घेतली. पुढे त्याने महादेवाचे स्तवन केले. तो म्हणाला, देवाधिदेवा महादेवा, आपण प्रसन्न असावं. आपण मला आपली अव्यभिचारिणी भक्ती प्रदान करावी व मला निरंतर आपल्याच सान्निध्यात ठेवावे. ही प्रार्थना ऐकून भगवान शिवाने तथास्तु म्हटले. या पुराणात अनेक गोष्टींची माहिती आलेली आहे. त्यात प्रामुख्याने अष्टांगयोग धारणा, योगमार्गातील अडचणी, शिवभक्तिभावकथन, गायत्रीचा उद्भव महिमा, शिवोतस्नानविधी, चारही युगाचे युगधर्म, शिवपूजाविधी, दीपदानाचे पुण्य, पशुपतव्रत विधान, लिंगपूजा, व्रत, शिवपंचाक्षर मंत्र, रविमंडलात उमा महेश्वराची पूजा, पूजेचे अधिकार, तंत्रोक्त विद्येने शिवार्चन, त्रिविध अग्निकार्य, रुद्रादिदेवतांचे स्थापनविधी, वज्रवाहिनी विद्या, गायत्री मंत्र व वज्रेश्वरी विद्या, महामृत्युंजय मंत्र, त्र्यंबकमाहात्म्य, शिवार्चनात अहिंसा महत्त्व, योगमार्गाने त्र्यंबकाख्यान अशा विविध व्रतांनी व विधिविधानांनी हे लिंगपुराण समृद्ध झालेले आहे.